CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नाही, ओबीसीच्या संदर्भातला तपास हा तीव्रतेनेच होणार आहे आणि मध्यंतरी काही मराठा समाजाची मुलं आत्महत्या केल्याचे समोर आलं, त्याचा तपास काही झाला नाही आणि जेवढी नावं आली त्या संदर्भातले सर्वांना मदत देण्याचं धोरण सरकारने स्वीकारलं. आता ह्यामधल्या आत्महत्या स्वीकार त्या काय चौकशी करत असतील तर सरकारचं स्वागत आहे. ओबीसीवरचं प्रेम या निमित्तानं ते दिसत आहे असा त्याचा अर्थ होतो. आम्ही अनेक मराठा दाखवून ओबीसीच्या तरुणांचा खून केला गेला हा गंभीर आरोप मी करतो आणि ते पुढेही आलं, काही वृत्तपत्रातून आम्ही वाचलं, त्या संदर्भात ते प्रकरण पुढे गेलं नाही. आत्महत्येच्या संदर्भात, मराठा आरक्षणाच्या संदर्भात ओबीसी तरुण गेला त्यालाही मराठा दाखवलं. तर हे सगळ्या गोष्टी ज्या काही चालल्या आहेत, पण यामध्ये गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे की समाजामध्ये या आरक्षणाच्या संदर्भात काय वेदना आहेत, त्यांच्या नातेवाईकामध्ये काय वेदना आहे की या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे आरक्षण आता ओबीसीचं घालवू पाहतंय सरकार जरांगेंच्या माध्यमातून, तर मला हे वाटतं की यांच्यावर झालेल्या अन्यायाची परिसीमा आहे, म्हणून नातेवाईकांनी सुद्धा या संदर्भात त्यांची भूमिका ही तीव्रतेनं पुढे आली आहे असं त्याचा अर्थ होतो. बघा, हा माझा काही मेळावा नाही, एकतर सर्वप्रथम सांगतो, सकल ओबीसी समाजाने आयोजित केलेला मेळावा आहे, त्यांची ती सगळी मंडळी आहे, मी त्यांच्याबरोबर आहे आणि ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून मी सोबत आहे. माझ्या नेतृत्वात वगैरे हा मोर्चा असं काही कोणी गैरसमज घेऊन गेला असते तर मी तशीच पाम्पलेट छापले असते, पण मी त्यामध्ये एक ओबीसीचा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी लढतो आहे. सगळ्यांना आमंत्रण आहे, ज्यांना ज्यांना या ओबीसी मोर्चामध्ये यायचं आहे त्या ठिकाणी ते मोर्चात येतील आणि मोर्चात आपली भावना भूमिका मांडतील. त्यासाठी आम्ही सगळ्यांसाठी या मोर्चात येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू. झटकून निघून जाण्याला अर्थ नाही, कारण महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून अपुरं असलेल्या टर्मिनल्सचं काम, अपुरं असलेल्या एअरपोर्टच्या उद्घाटनाचं काम आज modi साहेबांच्या हस्ते होत आहे. खरं तर ते टर्मिनल पुरं झालं नाही आणि रेग्युलर फ्लाईट ह्या डिसेंबरमध्ये सुरू होणार आहे, डिसेंबरचे डेडलाईन आहे. मग आतापासून अट्टाहास का की एवढं उद्घाटन केलं पाहिजे, तर त्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचा फायदा घेण्यासाठी या उद्घाटनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या इव्हेंटमधून मतं घेण्यासाठी केलेली युक्ती आहे असं त्याचा अर्थ होतो. दुसरी गोष्ट की आता आलेच महाराष्ट्रात तर भरभरून पॅकेज देऊन जा शेतकऱ्यांसाठी, नाही तर आलेत आणि फीत कापून गेलेत तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू नका. बाबा, देशाचे पंतप्रधान आलेत महाराष्ट्रात आणि भरभरून काहीतरी देऊन गेले आणि शेतकऱ्याला दिलासा देऊन गेले, तर त्या दौऱ्याचा काहीतरी फायदा होईल, नाही तर फीत कापून गेल्यानं काय फायदा होणार आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे की मोठा पॅकेज शेतकऱ्यांसाठी घोषित करून modi साहेबांनी महाराष्ट्रातून जावं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.